विटा, जिल्हा सांगली येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याप्रकरणी परभणी जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. सत्यवृत्त प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला आहे. अशा आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. समाजहितैषी पत्रकारिता करत असताना पत्रकारावर अशा प्रकारे हल्ला होणे हे घात आहे. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला. या हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अशीही यावेळी मागणी करण्यात आली. निवेदनावर जिल्हा अध्यक्ष प्रभू दिपके, सुरेश नाईकवाडे, रामेश्वर शिंदे, लक्ष्मण मानोलीकर, मोईन खान, अनिल दाभाडकर, संगप्पा लढावे, संजय बगाटे, माणिक शिंदे, संजय घनसावंत, बाळासाहेब बीके, रियाज कुरेशी, सुनील कोकरे, राहुल वहिवाळ, तय्यब पठाण, शैलेश डहाळे यांच्यासह स्वाक्षऱ्या आहेत.
आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ व पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद पिसाळ याच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेधार्थ तसेच त्या आरोपींना अटक करावी, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज परभणीतील सर्व पत्रकार आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटले आहेत. आणि आमची सर्वांची मागणी आहे की दिवसेंदिवस पत्रकारावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले कुठेतरी थांबले पाहिजे. सरकारनं या हल्लेखोरांना कठोर शासन केलं पाहिजे, अशी आमची सर्व परभणी जिल्ह्यातील पत्रकारांची मागणी आहे. धन्यवाद.
सांगली जिल्ह्यातल्या विटा येथे एका पत्रकारावर हल्ला झालाय. प्रसाद प्रसाद पिसाळ नावाच्या पत्रकारावर अत्यंत निर्घृण असा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. याबाबत राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन दिलं असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी, अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने केलेली आहे.